हॅलो फ्रेंड्स, तर जवळपास दहा वाजलेले आहेत आणि आता आम्ही निघतोय. आज आहे ट्रिपचा पहिला दिवस. सगळे रेडी झालेत, बॅगसुद्धा रेडी आहेत. आणि या वेळेला असं म्हणजे जास्त बॅग नाही, दोन बॅग दोन सॅक घेतलेत. आणि कॅमेऱ्याची आपली नेहमीप्रमाणे बॅग आहे. उबर आता एक पाच मिनिटात येईल आणि म्हटलं की लवकर आवरून व्हिडिओ सुरू करावा, पण नेहमीप्रमाणे घाई घाई. रेडी कॅमेऱ्याची बॅग.
आमचा छान असा ब्रेकफास्ट झालेला आहे. ब्रेकफास्टमध्ये मी बनवलं होतं उपीट आणि ओमकारसाठी चपाती. त्यानं तूप आणि चपाती खाल्ली आहे. त्याला उपीट फारसं आवडत नाही, त्यामुळं सुद्धा मला गडबड झाली, फारसा वेळ मिळाला नाही व्हिडिओ शूट करायला. आणि आता जाताना ही क्लिप शूट करते आहे. मागच्या व्हिडिओमध्ये मला कमेंट्सही आल्या होत्या की पूनम, तुमची गोवा Trip खूप छान झाली होती, आम्हाला आवडली आणि या वेळेला तुम्ही सर्व कुठं ट्रिपला चाललेला आहात? आम्हीसुद्धा या ट्रिपला जाण्यासाठी खूप एक्सायटेड आहोत, पहिल्यांदाच या ठिकाणी जातोय. तर आम्ही चाललेलो आहोत राजस्थानला जोधपूर पाहण्यासाठी आणि खूप म्हणजे खूप मजा येणार आहे आम्हाला, कारण पहिल्यांदाच आम्ही या ठिकाणी चाललेलो आहोत आणि पुणे एअरपोर्टसुद्धा आम्ही पहिल्यांदाच पाहतोय, डोमेस्टिक ट्रॅव्हलिंग पहिल्यांदाच करतोय. सो सगळ्या गोष्टी अशा म्हणजे खूप भारी वाटत आहेत. आता सध्या तर आम्ही खूप एक्सायटेड आहोत, आनंदित आहोत, पण माहीत नाही हा प्रवास किंवा तिथली जे काही ठिकाणं आहेत ती कशी आम्ही एक्सप्लोअर करू. प्रयत्न तर करणार आहे छान छान ठिकाणे पाहण्याचा आणि फुल Trip एन्जॉय करण्याचा. तर आम्ही पुणे एअरपोर्टला पोहोचलेलो आहोत. घरापासून इथे येईपर्यंत फोर्टी फाय मिनिट्स लागले, फारसं ट्रॅफिक नव्हतं. आणि पुणे एअरपोर्टला येण्याचा म्हणजे असा कधी योगच आला नव्हता. नेहमी आम्ही पुणे टू मुंबई कारनंच जायचो आणि मुंबईला फ्लाईट असायची यू एसची, आणि तिकडून येतानासुद्धा डायरेक्ट मुंबईपर्यंत यायचो आणि पुण्यापर्यंत टॅक्सीनं किंवा कारनंच यायचं. त्यामुळं पुणे एअरपोर्ट पाहिलंच नाही एवढ्या वर्षात, पहिल्यांदा आम्ही पाहतोय, खूप भारी वाटतंय. I know तुमच्यापैकी बऱ्याच लोकांनी डोमेस्टिक ट्रॅव्हलिंग केलं असेल, पुणे एअरपोर्टही पाहिलं असेल, पण माझ्या नजरेतून आज. प्लेनमध्ये सामान न्यायच्या बाबतीत म्हणाल तर आम्हा चौघांना चार चेक इन बॅग अलाव होत्या पंधरा किलोच्या. त्यानंतर सात किलोच्या केबिन बॅगसुद्धा अलाव होत्या आणि हँडबॅगसुद्धा. पण आम्ही चार दिवसांसाठी चाललेलो असल्यामुळं असा विचार केला की खूप सारं सामान घेऊन न जाता एक मोठी बॅग, एक छोटी बॅग आणि दोन सॅक आम्ही घेऊन चाललेलो आहोत. बऱ्यापैकी लगेज घेऊन जाऊ शकतो, पण आम्ही चार दिवस ट्रिपलाच चाललेलो असल्यामुळं बॅग्स थोड्या कमी आहेत.
आणि किती वाजले पूर्वा? टाइम काय झाला? बारा बारा वाजलेत आणि आम्ही टाइमवर पोहोचलो ना आपण.
प्लेनची टायमिंग म्हणाल तर साडेबाराची होती आणि आम्ही घरातून दहाला बाहेर पडलो होतो. म्हणजे येण्याचा टायमिंग आम्हाला वाटलं ट्रॅफिकसुद्धा असेल आणि एक दीड तास आधीच आलेलं बरं पडतं, चेक इन वगैरे होत असतं आणि आम्ही पहिल्यांदा येणार होतो म्हणून थोडंसं आधी आलो. तसं एअरपोर्ट खूप मोठं नाही आहे, मुंबईचं बऱ्यापैकी मोठं आहे, पुण्याचं छोटं असल्यामुळं सगळ्या गोष्टी पटापट झाल्या. आहा, खूप छान असं विहंगम दृश्य दिसतंय विंडोमधून. सकाळी साडेआठ नऊला आमचा ब्रेकफास्ट झाला होता, पण सगळी लगबग आणि घाईघाई आणि आत्ता मात्र जेवणाची वेळ झाल्यामुळं भूक लागलेली आहे ओमकारला आणि त्याच्या डॅडाला. ओमकारनं ज्यूस घेतलेला आहे आणि कॅशू, आणि त्याच्या डॅडानं म्हणाल तर नूडल्स घेतलेत. म्हणजे भुकेच्या वेळेला थोडंफार खाल्लं तरी ती वेळ निघून जाते आणि तसंही आम्ही पोहोचल्यानंतर लंच करणारच आहोत. चला, ओमकारचं आणि त्याच्या डाडाचं थोडंफार पोटापाण्याचं भागलेलं आहे आणि मी आणि पूर्वा म्हणाल तर गेल्यावर लंच करू, पण प्लेनमध्ये थोडीशी थंडी वाजती आहे म्हणून मी घेतलेला आहे इथं मसाला चहा. खूप छान वाटतंय एकदम. चहाचे दोन सिप पिलेत आणि याच्यामध्ये सिनमन फ्लेवर आहे खूप. घरी आपण मसाला चहा करतो ना, त्याच्यामध्ये माझं जास्त वेलची असते आणि त्याचा फ्लेवर येतो आणि यामध्ये सिनमन जास्त असल्यामुळं दालचिनी, त्याचा खूप छान एक फ्लेवर आला आहे चहाला. आणि पूर्वाला ना सिनमन टेस्टच्या ज्या कुकी असतात किंवा ब्रेड असतो किंवा हा चहा तिला खूप आवडला. जेव्हा मी घरी जाईन ना तेव्हा नक्कीच दालचिनी घालून चहा करणार आहे. आम्हा दोघींना खूप आवडला तो फ्लेवर. आणि ऑलमोस्ट आम्ही जोधपूरला पोहोचतोय, लँडिंग होतंय. तर आम्ही जोधपूर एअरपोर्टवर पोहोचलेलो आहोत. केबिन बॅग आमच्याबरोबर आहेत, पण चेक इन बॅग मिळण्यासाठी पंधरा वीस मिनटं तरी लागतील.
आम्ही ना जोधपूरमध्ये पोहोचलेलो आहोत आणि एअरपोर्टच्या बाहेर आहोत. उबर बोलवली आहे.
सो पहिल्यांदा कोणी इथे येणार असाल तर आम्हाला आत्ता आलेला एक अनुभव तुमच्यावर शेअर करते आहे, म्हणजे थोडीशी मदत होईल, कारण आम्हाला याबद्दल माहिती नव्हतं. हा अनुभव आमच्यासाठी सुद्धा पहिलाच आहे म्हणून. तर हॉटेलपर्यंत जाण्यासाठी आम्ही उबर बुक करतोय. उबरमध्ये दोनशे पन्नास रुपये आम्हाला दाखवले होते. आम्ही नेहमीच्या सवयीप्रमाणे बुक केली, पण जेव्हा आम्ही तिथं पोहोचलो, उबरवाला आला, त्यानं सांगितलं की दोनशे पन्नास रुपये दाखवते, तेवढं आम्ही घेत नाही आहे, तुम्हाला साडेसहाशे रुपये होतील. थोडं बार्गेन करून तो साडेपाचशे रुपयेपर्यंत आला.
पण आम्हाला हे माहिती नव्हतं की उबरमध्ये जे पैसे दाखवतात तेच असतात म्हणून. त्यानंतर आम्ही इथं साईडला ना टॅक्सी काउंटरसुद्धा आहे, तिथं पोहोचलो आणि त्यांनाही चौकशी केली की हॉटेलपर्यंत ॲड्रेस टाकला आणि किती होतील, तर त्यांनी साडेसातशे रुपये सांगितले. म्हणजे आम्ही जे उबरवाल्यांनी सांगितले होते त्याच्यापेक्षा इथं टॅक्सीला जे पैसे सांगितले ते जास्त होते. पुन्हा आम्ही त्या उबरवाल्याकडे गेलो आणि साडेपाचशे रुपयाला आम्ही ती बुक केली उबर आणि हॉटेलपर्यंत आता चाललेलो आहोत. म्हारो जोधपूर. सो चार दिवस जे काही आम्ही इथं आहोत ना, त्यामध्ये इथल्या ज्या काही फेमस गोष्टी आहेत त्या पाहण्याचा प्रयत्न करणार आहोत. इथलं फूड, कल्चर, वेदर, लोक, म्युझिक, म्हणजे ज्या छान छान गोष्टी आम्हाला पाहता येतील ना त्या पाहण्याचा प्रयत्न करणार आहोत. आणि या सगळ्या गोष्टी एक्सप्लोअर करतच भरपूर फोटो, व्हिडिओसुद्धा आम्ही शूट करणार आहोत. म्हणजे छान छान आठवणी घेऊन आपल्याबरोबर जाता येतात आणि पुन्हा कधी या ठिकाणी येऊ माहीत नसतं ना, त्यामुळे आम्ही सगळ्या गोष्टी अशा बॅलन्स करतो, म्हणजे सगळ्या गोष्टी एन्जॉय करतो. खाणंपिणं असेल आणि फिरणं असेल, आरामसुद्धा असेल, म्हणजे घाई गडबड न करताना सगळ्या गोष्टी आरामात पाहण्याचा आम्ही प्रयत्न करू. चला तर हॉटेलला पोहोचेपर्यंत आजूबाजूचा परिसर बघत जाऊयात. त्यांनी आम्हाला खूप छान असं welcome drink दिलेलं आहे. ओमकारला ते फारसं आवडलं नाही, कारण त्याची म्हणजे टेस्ट आहे ना खूप स्ट्रॉंग आहे आणि मुलांना अजून या सगळ्या फ्लेवरची सवय नसल्यामुळं पूर्वानं welcome drink घेतलेलं नाही आहे आणि ओमकारने एकच सिप पिलेलं आहे.
सो टाडा, अशी आहे आमची ही रूम इथली जोधपूरमधली. आणि हॉटेल म्हणण्यापेक्षा पॅलेस. येस, आम्ही पॅलेसमध्ये राहणार आहोत. आणि आल्यालाच इतका छान म्हणजे फील येतोय ना, म्हणजे एंट्री केल्या केल्याच त्यांनी जे टेबल चेअर आणि जे काही ॲटमॉस्फिअर होतं, इंटेरियर खूप भारी होतं. ऑफकोर्स ज्या ठिकाणी आपण जातो त्या ठिकाणची एक वाईब्स असते आणि त्या ठिकाणचं कल्चर आपल्याला पाहायला मिळतं. सो येस, आम्ही खूप विचार करून राहायचा विचार केला होता त्या त्या गोष्टी फील करण्यासाठी. सो ये एक्सप्लोअर करतायत मुलं सगळं. पूर्वा आल्यावर डायरेक्ट बाथरूममध्ये.
There's a proper shower.
<laughs> तर असं आहे हे बाथरूम. नेहमीप्रमाणे खूप साऱ्या गोष्टी मी नेहमी म्हणत असते. Body lotion, shower gel, shampoo, yes, आणि सोप. आणि ही खूप सुंदर विंडो. आणि हा जो पोर्च आहे आपलाच आहे, म्हणजे रूमला अटॅच. तर बाहेर जाऊन बघूयात.
This place is huge.
Yes, चला चला.
So this is this coffee. And it's so cute, isn't it, just?
अरे हो, मी पाहिलंच नाही. फर्स्ट टाइम मी असं पाहते ओमकार. आपण इतक्या वेळेला हॉटेलमध्ये थांबलोय ना, असं छान क्यूट असं ना ट्रेजर ट्रेजर असतं बघ तसं आहे.
The treasure box.
या ट्रेजर बॉक्स सारखा आहे, एकदम क्यूट असा बॉक्स आहे. हॅलो फ्रेंड्स, तर आता जवळपास साडेतीन वाजलेत आणि आता आम्ही लंचला चाललेलो आहोत. सकाळी नऊच्या आसपास उपीट खाल्लं होतं आणि आत्ता भयानक भूक लागली आहे. तर लंच करून येऊ आणि त्याच्यानंतर थोडासा रेस्ट करू आणि बाहेर एखादा स्पॉट बघायला आम्ही जाऊ. टेक ऑफ आणि लँडिंग करताना ना उलटेल्यासारखं होतं, म्हणून मी काही खाण्याच्या भानगडीत पडले नाही. फ्लाईट खूप लवकर आली, वन आवर एक दीड तासाचीच होती. सो फार काय नाही, पण ते प्रोसेस असती ना ती खूप लेंदी असते, त्यामुळे थोडासा कंटाळा येतो. सो चला, इथलं Food आणि जे काय त्यांचं, हो माय गॉड, मंकी होतं, monkey. Did you see that big monkey? अरे केवढं मोठं माकड आहे.
रेस्टॉरंट कहाँ पर है?
मेनू कार्ड पण खूपच क्यूट आहे. हं?
So Poonam, what are you ordering?
दोन सब्जी आहेत. एक तुला आवडणारी आहे मलाई कोफ्ता आणि आम्हाला ना या हॉटेलचं रेस्टॉरंट खूप आवडलं. आत्ताच आम्ही फूड ट्राय केलं, टेस्ट खूप छान होती आणि मुलांना ते खास करून आवडलं. अ, त्यामुळे आम्ही असं ठरवतोय की चार दिवस जे काही आम्ही इथं आहोत ना, त्यापैकी एखादं लंच किंवा डिनर आम्ही इथंच करू. आमचं खूप छान असं लंच झालेलं आहे आणि आता एक तासभर आम्ही रेस्ट घेतो आणि त्यानंतर मात्र आम्ही एक छान ठिकाण पाहायला जाणार आहोत, ते बघूयात उद्याच्या भागात. आणि आजचा हा व्हिडिओ इथंच थांबवते. पुन्हा लवकरच भेटूया अशाच एका छानशा भागात. तोपर्यंत धन्यवाद. Bye bye.